तर आता मुंबईसाठी राष्ट्रवादीचा जाहीरनामा प्रसिद्ध होतोय, पाहूयात.
काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वालाही पूर्णपणाने माहिती आहे, ते सोडवण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या स्तरावरती प्रयत्न केलेत आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा असतील, प्रफुल्लभाई कार्याध्यक्ष असतील, यांना सुद्धा मुंबईसारख्या महानगराच्या प्रश्नाची जाण निश्चितपणाने त्या ठिकाणी. आमचे नेते भुजबळ साहेब तर 2 वेळेला मुंबईचे महापौर झालेत. 85 साली एकमेव शिवसेनेचे आमदार म्हणून विधिमंडळामध्ये ते कालावधीमध्ये होते. मुंबईच्या मजगाव मतदारसंघातून ते 2 वेळा निर्वाचित झाले. त्यानंतर मग त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाल्याच्या नंतर मुंबईमध्ये त्यांनी नेतृत्व केलं. येवला त्यांनी निवडल्याच्या नंतर तरीसुद्धा मुंबईच्या सगळ्या भौगोलिक भागाची पूर्णपणाने जाण असणारे भुजबळ साहेबांसारखे एक जाणकार नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक आधारवड म्हणून या शहरामध्ये आणि राज्यभरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी काम करतायत. अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ही निवडणूक स्वतंत्रपणाने लढवण्याचा निर्णय घेत असताना आम्ही जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध करतो आहोत. आपल्यामार्फत तमाम मुंबईकरांना आम्ही आवाहन करतो आहोत की मुंबईकरांनी, आम्हाला कल्पना आहे आमच्या मर्यादेची, आमच्या शक्तिस्थळाची, पण तरी पण आमचं एक वेगळं अस्तित्व आहे, ते घेऊन या वेळेला मुंबई शहरामध्ये आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. तो जाहीरनामा आपल्यामार्फत मुंबईकरांच्या समोर ठेवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो की आपण जाहीरनामा प्रसिद्ध करावा आणि मग आपल्याला काही संवाद करायचा असेल तर आपण जरूर करावा. Yes, circulate करा, सर्क्युलेट करा. Thank you. No.
Circulate करा.
Have a mic there. अरे तिथे माईक द्या ना एक.
त्यांना पॉइंट द्या ना. Give them in Hindi version and English also. आपण केलं ना संजय? हिंदी में बता नवाब.
मुंबई पालिकेसाठी राष्ट्रवादीचा जाहीरनामा प्रसिद्ध होतोय. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यावेळेस उपस्थित आहेत.
याच्यात
सना मलिक, नवाब मलिकही दिसत आहेत. रुपाली चाकणकरही या जाहीरनामा प्रसिद्ध करण्याच्या कार्यक्रमास उपस्थित आहेत.
एक महत्त्वाच्या मुंबईच्या ट्रॅफिकच्या बाबतीत उल्लेख करण्यात आलेला आहे.
मुंबई पालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून जाहीरनामा प्रसिद्ध होतोय.
आमची संकल्पना आहे की मुंबईमध्ये 3 रस्ते, त्याच्यावर सगळं ट्रॅफिक धावत असताना मुंबईतले जे अंतर्गत रस्ते मिसिंग लिंक, त्याला प्रायोरिटीनी ओपन केल्यानंतर ट्रॅफिकच्या जे एक मोठी समस्या आहे ते दूर होऊ शकते. त्याचबरोबर शिक्षणाच्या बाबतीत.